नरखेड रेल्वे जंक्शनवरील नरखेड - अमरावती पॅसेंजर ही भुसावळपर्यंत सुरू करण्यात यावी यासाठी केंद्रीय मंत्री साहेबांना दिले निवेदन. महत्त्वाचे म्हणजे नरखेड - अमरावती पॅसेंजर ही ट्रेन फक्त अमरावती रेल्वे स्थानकापर्यंत जाते आणि अमरावती ते शेगाव जाण्यासाठी भाविक भक्तांना दुसरी ट्रेन पकडावी लागते. त्यासाठी त्यांना भरपूर त्रास सहन करावा लागतो आणि शेगाव दर्शनासाठी यात्राही व्यवस्थित होत नाही. शेगाव येथील गजानन महाराजांच्या दर्शनासाठी नरखेड रेल्वे स्थानकावरून दररोज अनेक यात्री प्रवास करतात. ही महत्त्वाची बाब लक्षात घेऊन नरखेड - अमरावती पॅसेंजर ही भुसावळपर्यंत सुरू करण्यात यावी यासाठी नरखेड येथील जनसेवा संस्थेतर्फे माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांना निवेदन देण्यात आले, जेणेकरून भाविक भक्तांची शेगावची ही यात्रा सहज व सुलभ होईल. या प्रसंगी जनसेवा संस्था प्रमुख सुरेशजी शेंद्रे, अनिलभाऊ अलोने, अनिलभाऊ रितपूरकर आदी उपस्थित होते. लवकरच ही ट्रेन भुसावळपर्यंत सुरू करण्यात येईल, जेणेकरून शेगावला जाणाऱ्या भाविक भक्तांची शेगावची ही यात्रा अतिशय मंगलमय होणार आहे.